दिग्रस येथे ईद-ए-मिलाद निमित्त काढण्यात आलेल्या मिरवणुकीने मागील सर्व विक्रम मोडले. विविध सामाजिक धार्मिक संघटना व कार्यकर्त्यांच्या वतीने प्रमुख मार्ग व चौका चौकात महाप्रसादाचे वाटप करण्यात आले होते. असंख्य राजकीय पुढारी, सामाजिक कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदानिमित्त शुभेच्छा दिल्या. दिग्रस येथील बाराभाई मोहल्ला तसेच बाबा चांद नगर येथून सकाळी नऊ वाजता मुख्य मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. शहरातील मुख्य मार्ग व चौकातून फेरी मारत सदर मिरवणूक दुपारी एक वाजता बाराभाई मोहल्ला येथे पोहोचली. शहर काजी मौलाना अबू जफर यांनी यावेळी विशाल जनसागराला संबोधित केले. मानवाच्या सर्व समस्यांचं समाधान अंतिम प्रेषित मोहम्मद सल्लम यांच्या शिकवणुकीत असल्याचे प्रतिपादन त्यांनी केले. यावेळी देशाचे स्थैर्य, एकता व अखंडतेसाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली. शहरातील विविध मशिदींचे इमाम व खतीब देखील मंचावर उपस्थित होते. फातेहा खानी व सलामनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. खासदार संजय देशमुख, उबाठा शिवसेना शहर प्रमुख राहुल देशपांडे, गोपाल शाह, माजी नगराध्यक्ष रवींद्र अरगडे, काँग्रेसचे राजेंद्र सिंग चौहान यांच्यासह इतर राजकीय पुढारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी मिरवणुकीत हजेरी लावून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या.